तर इथे काय अशा प्रकारे कालवा फोडली जातात, ऐसं घोटलं असतात. आता या टायमाला आहे ना, ऐसं मोठं मोठं घोटलं जायलेलं असतात. बरोबर ना अमू मामी? अमू मामीचो खराल देखा, ते जुन्या पद्धतीचो खराल आहे. आता एक नवीन निघालं आहे कोयत्यासारखं, तो आता पुढे देखावला भेटेलच तुम्हाला. तिकडे काय काय महिला आहेत ना, ते कालवा फोडतात, त्यांच्या हातात तो खराल देखावला भेटेल. हे देखा, बारके पोरी पण आयल्यात. येला का ना आणल्यास? ये रे, कालवा दाखव तुझी किती फोडलीस. बारकूस तांबे आणलेलो, भरून घेऊन चालली. तर या भाटीवरचा एरिया आहे आमचा, भाट बोलतो आम्ही याला. आमची आईच भेटली पहिला कालवा फोडताना. मेंटी देखा कशी घेतली, पाऊस येऊन गेलो तर. बारकी बारकी कालवा फोडते आहे. आईन देखा किती कालवा फोडलीत. पाण्यात ठेवायला लागतात कालवा, जेणेकरून व्यवस्थित ताजी राहतात. <laughs> पाय देखून हैराण झाले आई. <laughs> आईला अशी सवय नाही म्हणा चिखलात वगैरे चालताना देखावची. आणि इथे का किती लेडीज लोक आलेत कालवांसाठी. बॅकग्राऊंडला व्ह्यू पण मस्त येत आहे, एकदम क्लीन करून टाकले पावसाने, क्लिअर. आणि ह्यो आमचं गाव हातनं दिसतंय, वाशी हवेली. तर आता आमच्या निमा वहिनीने किती कालवा फोरल्यात ती जाऊन देखूया. <laughs> इकडे गौरू काकी आहे, रेनकोट घालून आले. कालवा. तर या कालवात नाही ना आपल्याला कॅल्शियम पण भेटतं, म्हणजे आपल्या शरीराला कॅल्शियम भेटतं. चांगले असतात, पौष्टिक असतात कालवा, त्यामुळे जरा महाग पण जातात ही मुंबईसारख्या किंवा शहरासारख्या ठिकाणी. गावाला भरपूर स्वस्तात जातात, कारण सहज भेटतात ना अशी. सहज म्हणजे मेहनत तर देखू शकता, अशा खरपातनं चालावचं असतं, चिखलातनं वगैरे चालावचं असतं, पाय कापावची शक्यता असतं, हात कापावची शक्यता असतं.
इकडे आमची निमा वहिनी पण कालवा फोडताय. देवशेत. तर तिकडे एरिया आहे ना, त्याला देवशेत बोलतात. आणि या काय आहे?
भोकार.
भोकार. आणि भाट कथा आहे?
भाट
हीच भाट ना? ही आमच्या निमा वहिनीन फोरलेली कालवा, मस्त बारकुशी टामटवी आणलंय. इकडे किसनी पण फिरते.
नकार.
आणला आणि
पॅन्ट बिन माकावलं.
हो.
पाय तरी.
इथे काही छोटी पोरगी पण आले, सिद्धी. आता तिसरीला आहे आणि कालवा नाही आलाय. चौथीला गेली काय? चौथीला गेली. <laughs> असून दे, कालवा फोरते ना बस. सिद्धी, किती फोरल्यास कालवा? सिद्धी सना मस्तपैकी साराला सुट्टी आहे, तो कालवा बिलवा फोरावला फिरतात. तांब्याची हालत देख काय केले सिद्धी. या घोटलत नाही ना, भरपूर सांभाळून चालावचं असतं. थोडासा जरी वरबारला ना तरी पण रक्त येण्याची शक्यता असते. कमी आहे, कमी आहे. लक्ष्मण दादा आहे ना तिकडे? अरे पालावते का लावतंय? इकडे मस्तपैकी लक्ष्मण दादा फारे ताणावला आलंय. तर असं किनाऱ्याला सध्या जाला लावली जातात या पावसाच्या टायमात, जास्त खोल पाण्यात जातात नाही. तिकडे पण आहे ना, जाला लावासाठीच गेल्यात. हे बघा, फारे, फारे बोलतो या जाला, या जालाचं नाव फारे. पूर्ण साधा सिंपल जाल आणला जातं, त्याला सजवून फाऱ्यांचा रूप दिला जातं.
आता ताणून ठेवते या, उद्या वगैरे किंवा टाइम भेटेल तसा पालवावला येवचा, काही म्हावरा भेटेल तर घरान येवचा कोल्डला आणि परत तशीच टाकून ठेवायची जाला, जोपर्यंत म्हावरा भेटते ना या एरियात तोपर्यंत. नंतर मग नाही भेटला ना आता म्हावरा तर ही जागा बदलावायची आणि दुसऱ्या इकडे कधी तरी टाकायचा या जाल. यातनं जालांच्या दोन बाजूला दोन काटे अशी घुसवून ठेवतात एक जागेवर जाल रेवासाठी. इथे काय एक दुसरं फारे पण आणलेलं आहे आणि छत्री आणलेली आहे जोडीला. जायला काय ताणून? जायले ताणून या का. कुत्रो पण आयलंय एकटोच. तर हे देखा किसण्याचं तांब्याचं फुल भरलो कालवाई. आणि मोहिनी कशी पुरते येतात देखूया. डोक्याला मस्तपैकी पिशवी पण बांधलंय, पावसात केस भिजावू नका म्हणून. तर इकडं गंगू मावशी पण आले कालवाना, घोंगरे घेऊन आल्यात काय काय महिला. मेंटो मेंटो <laughs> एकदा व्हिडिओ दाखवलेला.
पण आहे तैसाच. कालवा कष्टाशिवाय काय बोलतात ना, फल नाही.
कष्टाविना फल नाही.
कष्टाशिवाय फल नाही.
तर आईने पण बहुतेक आमच्या तांबे देखा भरलो कालवाई. आईने पण मस्त कालवा फोडलीत. आई, भिजलीच नाही ना पावसात?
ना.
मग पाऊस आलो तेव्हा काय केलास?
मी घोंगडी या अंगात.
हे देखा, आता पण फारे लावल्यात आणि ती एक छोटीशी होडी आहे, डिंगला बोलतो त्याला आम्ही. आणि ते फारे पालवत चालल्यात, त्यासाठी मी फटाफट हातपर्यंत आलतो, पण ते हात नाही पालवत पालवत देखा कतपर्यंत पोचलं. ही आमची जेटी आहे, यो गाव आहे. इकडे दर्शिका कालवा फोडते. तर हीच इन्कम असतं आमच्या कोली लोकांसाठी सध्या पूर्ण पावसाच्या सीझनभर. कालवा आणि ऐसा कधीतरी फारे जाला लावायची, थोडाफार मावरा भेटेल ता. बहुतेक तर कोल्ड्यालाच जातं, आजूबाजूच्या शेजाऱ्यांना पण द्यावं लागतं, कारण सगळ्यांच्यो मोठ्यो होड्यो बंद असतात, त्यामुळे या थोडाफार काय भेटेल त्यावरती आमचं रोजगार चालू असतं. आणि आमची छोटीशी खारी आहे, ज्याला राजपूर खाडी पण ओळखलं जातं. आणि ह्या इथनं सरळ जर असं थोडंसं सरळ गेलो ना, इकडे दिघी कोलीवाड्यापासून पुढं अरबी समुद्राला सुरुवात होतं. आमची छोटीशी खाडी. ढोक दे काय ढोक, दोन ढोक आयले सोबत. तरी देखा दर्शिकानी पण एकट्याने तांब्यो भरून कालवा फोडल्यात. प्रत्येक महिला अशी काहीतरी तांब्यो किंवा टामटवी घेऊन येतात आणि भरून घेऊन जातात घरा. तर बहुतेक मी व्हिडिओ बनवली, तुम्हाला कैशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी आलोय भाटीवरशी बाहेर, तरी आमची छोटीशी भाट आणि भाटीवर भेटणारी कालवा. अशा प्रकारे महिला एकत्र जाऊन कालवा फोडत असतात. तुम्ही देखलाव की छोटे छोटे पोरी पण गेलेले, बारक्यो बारक्यो पोरी. तर अशा प्रकारे बारक्यो बारक्यो पोरी पण जातात मस्त टाइमपास म्हणून, आणि घरात कोल्ड्याला पण होतात कालवा, जास्त भेटली तर इकावला पण होतात. ती कालवात ना काही लोक आपल्या घरात कोल्डा म्हणजे जेवण बनवताना कालवणासाठी वगैरे किंवा इकावसाठी घेऊन येतात. तुम्ही माझी आणि आईच्या व्हिडिओत देखलं शिवच आम्ही कालवा इकावला कैसं गावोगावी फिरताव. जर तुम्ही नवीन असशीव आपल्या व्हिडिओवरती तर ते व्हिडिओ पण चेक करा, आम्ही कैशा प्रकारे कालवा इकावला गावोगावी फिरताव तर आपण मिनी व्हिडिओद्वारे दाखवलेला आहे. आणि तो व्हिडिओ तर तुम्हाला खूप आवडतात. So thank you. जाताना देखा मी वेगळ्या रस्त्याने गेलो आणि यो एक वेगळो रस्ता आहे भाटीवर जावासाठी. ऐसे वेगवेगळ्या रस्त्यांची फोड केलेली आहे. इकडशी आता फारे लावणारी मंडळी काय काय येते, आपले पुरुष मंडळी खंदावरना आपला साहित्य घेऊन येते का. मायो दादा आणि काशो दादा आहे. हे हे फारे लावा चालले हो काय? हां, कांजाला मावरा काय काय भेटतं आता मावरा? शेक शेक बोयटा ना. आम्ही शेक बोलतो त्याला. तर ऐकलं ना, आमच्या कोली लोकांना आहे ना जास्त करून म्हावरा खावाची पण जाम सवय असतं. आणि डाल भात जर रोज रोज घरात बनत असेल ना तर जाम बोरिंग बोरिंग पण वाटतं. त्यामुळे कोली लोक ऐसा काय ना काहीतरी जुगाड करतात नॉनव्हेज आणि म्हावरा मिळवासाठी. आहेत ना ते का आहेत ना, तर मस्त दिसते आमचं गाव. इकडं आहे ना नांगरणी पण चालू आहे. तरी आमच्या गावच्या लोकांची शेती आहे. शेती म्हणजे आहे ना ही आहे ना कुणबी समाजाची लोकांची शेती आहे. आमच्या कोली लोकांची कुणाची शेती नाही आहे, ही सगळी कुणबी समाजाच्या लोकांची शेती आहे. इकडं आहेत ना आमची जेटी देखा किती मस्त दिसते. आणि आता आपण आहे ना इकडशी आयलो, या भाटीवरशी आयलो आणि आता थोडंसं जाऊयात जेटीवरती काय माहोल आहे ता देखूया. आता चालले हो ना तुम्ही धंद्याला?
हो, आता जाताव. इथे शेव आरावताव. होयचा म्हावरा भेटतो ना त्याच्या.
बोई भेटतात काय? याला पण नेताव.
हो.
एक कंट्या.
तुमच्या डिंग्यात पण नवीनच तो.
तर आत्ताच आयलो जाऊन जेटीवरशी आणि इकडं आमचं गणित आहे का जाला शिवायला बसले. ते ही तयारी असते म्हावरा पकवरावला जावच्या अगोदरची. ही जाला आत्तांची. आणि आता आपण जाऊन येऊया तिकडच्या बोटींजवळची. तिकडं आहे ना किनाऱ्याला मोठे मोठे बोटी लावलेल्या आहेत.
जे आता पाऊसभर बंदच राहतील, ते अशा प्रकारे उभे करून ठेवलेले असतात. आणि तिकडे बोटी, काही बोटींचा काम पण चालू आहे. एक किनाऱ्याला उभे ठेवलेल्या बोटी. पायवाट देखा, पायवाट पण मस्त आहे ना, एकदम नैसर्गिक. यो कोपी आहेत बारक्यो बारक्यो, येथे सगळा सामान ठेवला जातो धंदाचा. एकदा बोटी आले ना काही जाले वगैरे ठेवले जातात, सुरक्षित राहतात उन्हापासून, पावसापासून. आणि ही कोप आहे ना, ही आमची आहे, भरपूर जुनी आहे. या अशा प्रकारे बोटी उभे करून ठेवलेले असतात. यांची कामं पण चालू आहेत जरा.
नाही, खाली टेपरा टाकायचा आहे.
टेपरा खालचे आहेत.
तर ऐसो थोडक्यात आपलं बंदरावरचं पण फेरफटको होतो. आता कालवा पण हात आपल्याशी. शक्यतो काहीतरी रेसिपी पण बनवायचा आपण प्रयत्न करू. चॅनलवर नवीन अशीव तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये पण नक्की सांगा. धन्यवाद. तर आमच्या घरच्या जेवणात पण देखलाव ना, तर कालवांचा कांजी आणि कोलबाची फ्राय, म्हणजे जवळा फ्राय बनवलेलं दिसल.